हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण छान असा गाजर हलवा तयार करूया. गाजर हलवा बनवण्यासाठी बघा, 1 किलो गाजर घेतले, स्वच्छ धुवून आणि किसून घेतलेले आहेत. 1 किलो गाजर आपले हे किसून तयार आहेत. चला आता गाजर हलवा बनवायला सुरुवात करू. कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाली की आपल्याला छान असं तूप वापरायचं आहे. साजूक तूप आपण हलवा बनवण्यासाठी वापरायचं. साजूक तुपाने खूप छान आणि चविष्ट असा आपला गाजर हलवा तयार होतो. इथे बघा, मी 3 चमचे साजूक तूप वापरलेलं आहे. आता जो गाजराचा किस आहे तो छान आपल्याला यामध्ये संपूर्ण घालून घ्यायचा आणि तुपामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. चला आता यामध्ये आपण आपला जो गाजराचा किस आहे तो घालूया आणि बारीक गॅसवरती परतवून घेऊया. गाजरामधलं पाणी पूर्ण कोरडं होसपर्यंत आपल्याला छान बारीक गॅसवरती परतत राहायचं आहे. तर इथे बघा, संपूर्ण गाजरचा किस मी इथे घालून घेतला आहे आणि छान आपण बारीक गॅसवरती परतून घेणार आहोत. एकदम मस्त व सिंपल सोपी रेसिपी आहे आणि खव्याचा वापर न करता आपण छान असा गाजर हलवा बनवू शकतो. इथे बघा, आपण हे छान असं परतवून घेत आहे गाजराचा किस. गाजराचा जो किस आहे तो छान असा तुपामध्ये परतवून घ्यायचा आणि गाजरामधील जे पाणी आहे ते पूर्ण कोरडं होसपर्यंत आपल्याला असं बारीक गॅसवरती परतवून घ्यायचं आहे. इथे बघा, मी छान असं बारीक गॅसवरती आपला जो गाजराचा किस आहे तो छान परतवून घेतलेला आहे मैत्रिणींनो, आणि छान आपले गाजर कोरडे झालेले आहेत. चला आता यामध्ये दूध घालूया. इथे बघा, अर्धा अर्धा छोटं फुलपात्र भरून मी दूध वापरत आहे. कोणतंही दूध वापरा, नॉर्मल टेम्परेचरचं दूध इथे आपल्याला वापरायचं आहे. तर छान बघा, इथे आपण दूध घालून घेत आहोत. दूध घालून आता आपल्याला जे गाजराचा जो किस आहे तो परत छान असा शिजवून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि परत आपले जे गाजराचा किस आहे तो आपण छान शिजवून घेणार आहोत आणि मग बाकीची प्रोसेस करूया. 1-2 मिनटं छान असं हलवून घ्यायचं आणि बारीक गॅसवरती परत हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. आणि मग जेवढ्या प्रमाणात आपल्याला गाजर हलवा गोड बनवायचा आहे आणि आपण जेवढं साहित्य घेतलं आहे त्याच्या अंदाजानुसार आपण यामध्ये साखर वापरायची, ड्रायफ्रूट, विलायची पावडर हे सर्व साहित्य वापरायचं आहे. इथे बघा, दुधामध्ये आपण छान असे आपले गाजराचा जो किस आहे तो छान शिजलेला आहे. मस्त असा आपला हा गाजराचा किस आता शिजून झाला. यामध्ये आता आपण साखरेमध्ये बारीक केलेली विलायची पावडर घातलेली आहे, त्याचबरोबर ड्रायफ्रूट आणि आता आपण साखरसुद्धा वापरणार आहोत. मी इथे एक छोटी वाटी साखर वापरत आहे. तुम्ही तुम्हाला जेवढा गोड बनवायचा आहे त्यानुसार वापरा. एकदम मस्त सिंपल सोप्या पद्धतीने गाजर हलवा तयार होतो. इथे साखर घालून घेतली बघा. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आणि परत आपल्याला एक 5 मिनटं छान बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण साखरेत साखर टाकल्यावरती जे आपल्या गाजराच्या किसला पाणी सुटतं ते पूर्ण कोरडं होसपर्यंत आपल्याला गॅसवरती छान शिजवून घ्यायचं आणि मग आपला गाजर हलवा तयार आहे. इथे बघा, हे सर्व साहित्य मी छान मिक्स करून घेत आहे. छान मिक्स झाल्यावर आता आपण हे एक 5 मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत आणि आपलं जो गाजराचा किस आणि जे साहित्य आपण वापरलं त्यापासून आपला मस्त चविष्ट असा गाजर हलवा तयार होणार आहे. तर आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि शिजवून घेऊ व्यवस्थित आणि मग पाहूया आपला गाजर हलवा कसा झालेला आहे मैत्रिणींनो. आता तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, मी इथे बघा छान मस्त 5 मिनटं शिजवून घेतलेला आहे आणि आपला गाजर हलवा इथे तयार झालेला आहे. मस्त अशी ही गाजर हलव्याची रेसिपी आहे. मस्त झाला आहे बघा मैत्रिणींनो, छान कोरडा होसपर्यंत आपल्याला बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचा. एकदम सिंपल सोपी अशी ही गाजर हलवाची रेसिपी आहे. चला आता एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि मस्त असा गाजर हलवा एन्जॉय करू. यावरती गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा वापरूया आपण आणि मस्त असा आपला गाजर हलवा एन्जॉय करूया. रेसिपी पण खूप सिंपल सोपी आहे मैत्रिणींनो, नक्की तुम्ही पण करून बघा ही रेसिपी. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.